नमस्कार, मी डॉक्टर संजय मनकर्णिका लक्ष्मण पाठक saral shashra या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतोय. आपण मागच्या दोन भागांमध्ये बघितलं, एका भागात आपण नारळी पौर्णिमेचं महत्त्व पाहिलं, दुसऱ्या भागामध्ये आपण राखी पौर्णिमेचं महत्त्व पाहिलं. आता या तिसऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत श्रावणी पौर्णिमा. एकाच दिवशी हे सगळं आहे, एकाच पौर्णिमेला, एकाच दिवसाच्या पौर्णिमेला हे तीनही नावांनी संबोधलं जातं, पण त्या प्रत्येकाच्या नावाच्या मागे काहीतरी उद्देश आहेत. याच नावाने का? तर श्रावण महिन्यामध्ये श्रवण नक्षत्रावर जी पौर्णिमा येते, की जे नक्षत्र भगवान विष्णूंचं आहे, त्याचे स्वामी विष्णू आहे, आणि अशा पौर्णिमेला श्रावणी पौर्णिमा असं म्हणतात. भगवान विष्णूंचं नक्षत्र असल्यामुळे आणि पौर्णिमा असल्यामुळे ह्या दिवसाला अधिक महत्त्व आहे. मग ते महत्त्व ह्याच्यासाठी आहे की आपण वर्षभरामध्ये आपल्याकडून जे काही कळत न कळत हे अधर्माचे कृत्य झालेले आहेत, किंवा आपण साध्या भाषेत म्हटलं तर पापं झालेली आहेत, धर्माच्या विरुद्ध काही कर्म झालेली आहेत, धर्माच्या नियमांच्या विरुद्ध आपण काही गोष्टी केलेल्या आहेत, आणि याच्याने आपला जो पापाचा संचय झालेला आहे, तर या संचयापासून आपल्याला संचय जो आहे हा संचय आपल्याला कमी करणं आहे, संतुलन साधायचं आहे. आणि म्हणून श्रावणी पौर्णिमेला हे प्रायश्चित्त आपण घ्यायचं आहे. प्रायश्चित्त घेण्यासाठी ही पौर्णिमा आहे. पश्चाताप हे प्रायश्चित्त असतं. कुठल्याही दुष्कर्माचं पश्चाताप केला की आपलं पाप हे त्याला पाप लागत नाही, त्याला क्षमा परमेश्वर जो आहे तो क्षमा करत असतो. मग आजचा दिवस आहे हा पश्चातापाचा, पश्चाताप करून प्रायश्चित्त घेण्याचा. मग याच्यासाठी काय, कोणाची मदत? आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की ऋषीमुनी जे आहेत ह्या ऋषीमुनी संपूर्ण विश्वासच्या कल्याणासाठी वर्षानुवर्षे किंवा आयुष्यभर अनुष्ठान करत असतात, परमेश्वराची आराधना करत असतात, प्रार्थना करत असतात. आणि म्हणून ते म्हणजे लोकोपचारासाठी, लोकांसाठी, इतरांसाठी हे अनुष्ठान करत असतात. आणि म्हणून परमेश्वराचं त्यांच्यावर जास्त प्रेम असतं आणि म्हणून त्यांच्या माध्यमातनं आपण ह्या पापाचं क्षालन करायचं आहे, वर्षभर आपल्याकडनं कळत न कळत झालेल्या पापांचं. मग ते कसं करायचं? तर पहिलं याच्यामध्ये दोन भाग आहेत. पहिला भाग असा आहे की ज्यांनी उपनयन संस्कार किंवा मौंज ज्यांची झालेली आहे तर त्यांच्या गळ्यामध्ये त्रिसूत्री किंवा नवसूत्री, पंचसूत्री असा षष्ट सहा धाग्यांचे असं जानवं असतं. असे धागे असतात, त्याला जानवं असं म्हणतात. त्याला दुसरं नाव यज्ञोपवीत आहे. तर मग ह्या यज्ञोपवीताच्या माध्यमातनं या सगळ्या गोष्टी म्हणजे करायच्या आहेत. मग यज्ञोपवीत हे बदलायचं आहे. त्याच्या अगोदर दशविध स्नान करायचं, म्हणजे 10 प्रकारच्या वनस्पतींनी किंवा पदार्थांनी. त्याच्यामध्ये दूध आहे, दही आहे, गाईचं शेण, गोमूत्र, भस्म, त्याच्यानंतर सुगंधी द्रव्य, धान्य, असे अनेक प्रकारचे 10 गोष्टी असतात, औषधी. तर ह्याच्याने स्नान करायचं. स्नान करत असताना प्रत्येकाचे मंत्र आहेत, तर त्या पद्धतीने ते स्नान करायचं. स्नान झाल्यानंतर मग सप्तर जानवं जे आहे आपलं हे बदलायचं आहे, यज्ञोपवीत बदलायचं, मंत्रवून जीर्ण जे आहे तर त्याचा त्याग करायचा. त्यानंतर सप्तर्षीची स्थापना करायची, त्यांचं आवाहन करायचं, सप्तर्षींचं, 7 ऋषींचं आवाहन करायचं. मग त्याच्यामध्ये तुमचे वशिष्ठ आहे, कश्यप आहे, अत्री आहे, त्याच्यानंतर जमदग्नी ऋषी आहे, गौतम ऋषी आहे, विश्वामित्र आणि भरद्वाज, असे 7 ऋषी आहे, सप्तऋषी आहे. या सप्तर्षींची स्थापना करायची. त्याच्यानंतर त्यांची स्थापना करून त्यांचं पूजन करायचं आणि पूजन झाल्यानंतर त्यांचे जे संस्कार आहेत त्याच्यावर संस्कार करून त्यांना नमस्कार करायचा, आराधना करायची. त्यानंतर हवन करायचं. हवन झाल्यानंतर मग इतर सर्व गोष्टी केल्यानंतर मग प्राय त्यांचा क्षमा याचना करायची आहे की आमच्याकडनं कळत न कळत व्यवहार करताना, बोलताना, म्हणजे काया वाचा मन यांच्याद्वारे जे जे पाप झालेलं आहे, कोणाचं मन दुखवलेलं आहे, गैरव्यवहार झालेले आहेत, तर असं ज्याच्यातनं जे पाप निर्माण झालेलं आहे तर हे या पापांचं तुम्ही क्षालन करा, त्याचा मला पश्चाताप होतोय आणि याच्यानंतर यानंतर मी वावरताना काया वाचा मन तर हे ताब्यात ठेवण्याचा मी प्रयत्न करेन आणि अशा प्रकारचे नकळतसुद्धा माझ्याकडनं पाप होणार नाही. तर अशा पद्धतीने क्षमा याचना आणि कबुली ही परमेश्वराला करायची आहे. आणि अरुंधती जी आहे ह्या अरुंधतीचा सुद्धा त्या ठिकाणी सप्तर्षींबरोबर पूजन करायचं आहे. आणि हे झाल्यानंतर आता ज्यांची यज्ञोपवीत संस्कार झालेला आहे, उपनयन संस्कार झालेला आहे, मौंज झालेला आहे, त्यांनी अशा पद्धतीचं प्रायश्चित्त घ्यायचं आहे. परंतु ज्यांचं उपनयन संस्कार ज्यांना माहिती नाही आहे, ज्यांच्यात मौंज होत नाही, तर अशांनी काय करायचं मग? मग अशांनी फक्त सप्तर्षींचं नामस्मरण करायचं, 7 ऋषींचं नामस्मरण करायचं, 10 प्रकारच्या वस्तूंनी स्नान करायचं किंवा तीर्थक्षेत्रामध्ये जाऊन स्नान करायचं. आणि तीर्थक्षेत्रात जाऊन स्नान केल्यानंतर तिथे सप्तर्षींचे क्षमा मागायची, त्यांना नमस्कार करायचा आहे, पूजन करायचं आहे. सप्तर्षी समजा तुम्हाला नाही मिळाले तर सात तुम्ही सुपाऱ्या ठेवा आणि त्यांना 7 ऋषी समजा आणि त्यांचं पूजन करा. ते केल्यानंतर मग पुन्हा त्यांना नमस्कार करा, क्षमा याचना करा आणि माझ्याकडनं कळत न कळत जी वर्षभरामध्ये पापं झालेली आहेत तर त्याचं क्षालन तुम्ही करावं. अशा पद्धतीचं त्यांना नमस्कार करून विनंती त्यांना करावी. आणि मग पुन्हा आपल्याकडनं कळत न कळत सुद्धा कोणाचं मन दुखवलं जाणार नाही, पाप होणार नाही, याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. तर या श्रावणी पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही हे केलं तर त्याचं अधिक फळ हे मिळत असतं आणि म्हणून प्रायश्चित्ताचा हा दिवस आहे आणि म्हणून हे प्रायश्चित्त आपण त्या दिवशी घ्यायचं आहे. आणि आपण या भागामध्ये याच ठिकाणी थांबतोय.